काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथील बैसरन येथे 2 ते 4 अतिरेक्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. यामध्ये 28 पर्यटकांचा मृत्यू झाला. या घटनेचे देशात मोठे पडसाद उमटले आहेत. सर्व राजकीय पक्ष रस्त्यांवर उतरत पाकिस्तानच्या विरोधात आंदोलन करत आहेत. त्याचा एक भाग म्हणून दक्षिण सोलापूर तालुका जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली विजापूर रोड परिसरातील आसरा चौकात आंदोलन करत पाकिस्तानचा ध्वज जाळण्यात आला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा अशी घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या हाती पाकिस्तान विरोधी फलक होते. या आंदोलनात युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले, उपजिल्हाप्रमुख रविकांत कांबळे, उपजिल्हाप्रमुख खंडू सलगरकर, तालुका प्रमुख रवी घंटे, उपशहर प्रमुख संतोष घोडके, शिवा माळी, रोहित तडवळकर, संगप्पा कोरे, प्रकाश पवार, विकास डोलारे, परमेश्वर देवकते, प्रकाश माळकोटे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी भारतीय पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. त्यांच्यात दम नसल्यामुळे पाकिस्तान असे हल्ले करत आहे. दिवसाढवळ्या भारतात येऊन हल्ला केला, याला गृहमंत्री अमित शहा जबाबदार आहेत, तर पंतप्रधान मात्र परदेशात जाऊन बसले आहेत. केंद्र सरकारचा निषेध असो, असे वक्तव्य संतोष पाटील, जिल्हाप्रमुख उबाठा सेना यांनी केले.
आपले जे पर्यटक होते त्या पर्यटकावरती जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही प्रथमतः निषेध नाही. हे हिजडं कृत्य जे पाकिस्तान करतंय या कृत्याला पाठीशी न घालता या पाकिस्तानी जनतेला खरोखरच प्रधानमंत्री तंतोतंत कठोरपणे कारवाई करून त्यांना ती जागा दाखवून दिली पाहिजे. हे आताच नव्हे तर या अगोदर सुद्धा झालेले आहेत. तर 10 वर्ष तुमचं सरकार आहे, त्या सरकारमध्ये तुम्ही हे काम करायला पाहिजे होतं. कालचा जो हल्ला झाला त्यामुळे आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने आम्ही पूर्ण जाहीर निषेध करतो.
तिथं जे पर्यटक होते त्या पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर त्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो. कारण पाकिस्तानाच्या अंगामध्ये एवढा दम नाही की भारताला समोर समोर वार करायचं, म्हणून असलं हिजडं कृत्य आज पाकिस्तान करत आहे. अतिरेकाच्या माध्यमातून, दहशतवादाच्या माध्यमातून आज हिंदुस्थानासारख्या एका जम्मू काश्मीर सारख्या पर्यटनाच्या ठिकाणी जे लोक एक तीर्थक्षेत्र म्हणून पर्यटनाला तिथे जातात, चांगलं पर्यटन करण्यासाठी जातात, अशा ठिकाणी या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे. परंतु आज या देशामध्ये अशा प्रकारचे भ्याड हल्ले वेळोवेळी होत आहेत. तर या प्रकरणाचा गांभीर्यानं प्रधानमंत्र्यांनी विचार करावा आणि अमित शाह साहेबांनी या घटनेसाठी राजीनामा द्यावा असं आम्ही शिवसेना वतीने मागणी करतो.